भुजबळ साहेबांना हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, ज्ञान सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय ज्योती, जय क्रांती.
अ, मी नवी मुंबईतून आलो, नवी मुंबई वाशी, आणि माझ्यासोबत अ, आमचे किरण झोडगे आहेत, ए सी पी सुरेश जाधव आहेत आणि आमचे सगळे वकील साहेब आहेत. आम्ही अ, खास करून अ, मी टोपी घातली असा कारण आहे की कोकणातला माळी, भंडारी, आगरी, कोळी हे जे ओबीसी बांधव आहेत, सागरपुत्र आहेत, त्यांच्या वतीनं भुजबळ साहेबांच्या पाठीमागं उभं राहायला आम्ही इथे आलो आहे. आणि मी या निमित्ताने सांगू इच्छितो की भुजबळ साहेब ह्या साऱ्या देशाचे ओबीसींचे नेते आहेत. पंच्याऐंशी टक्के अ, लोकसंख्या ओबीसींची आहे आणि या ओबीसी आरक्षणात घुसखोरी करण्याचा प्रयत्न संपूर्ण देशभरात होतोय. जाट, गुर्जर, पटेल आणि महाराष्ट्रात मराठा. आता ओबीसींचा आवाज विधानसभेत म्हणजे भुजबळ साहेब, भुजबळ साहेबांसारखा नेता नाही, वक्ता नाही, आत्ताच्या घडीला कोणी नाही. आणि ते जर विधानसभेच्या सभागृहात असतील तर निश्चितपणे ते आमच्या ओबीसींचा बचाव करतील हे शासनाला माहीत आहे. त्यांना जबरदस्तीने मराठा आरक्षणात भविष्यकाळात लावायचं आहे, घुसवायचं आहे ओबीसीमध्ये, आणि म्हणून त्यातला प्रखर विरोध आहे. जी भिंत आहे मोठी आडवी, जशी चीनची भिंत आहे तसे भुजबळ साहेब आहेत. आणि म्हणून भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात स्थान नाकारण्यात आले, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो सगळे ओबीसी. आणि मोठं आंदोलन देशभरात आम्ही उभं करू. भुजबळ साहेबांनी अजिबात माघार घेऊ नये. इथला आगरी, कोळी, माळी, भंडारी हा सागरपुत्र आरमारी समाज त्यांच्या पाठीमागे आहे.
कुठंतरी साहेबांनी हे म्हटलं.